सोयाबीन पिकांवर करपा तर कपाशीत घट, शेतकरी चिंतातूर. भिडी परिसरात सोयाबीन पिकांवर करपा रोग आल्याने सोयाबीन शेंगा भरण्याआधी झाडे वाळू लागली. तर सततच्या पावसाने कपाशीच्या शेतात तणाने नाकीनऊ आल्याने शेतकऱ्यांनी विविध प्रकारचे तणनाशके वापरून तणाचा नायनाट केला. यात कपाशीची वाढ खुंटली. त्यामुळे कापसाच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट झाल्याने लागलेला शेती खर्चही निघणे कठीण झाले आहे. या विवंचनेत शेतकरी वावरत आहे. भिडी परिसरात सोयाबीन पिकांवर करपा या रोगाने मोठ्या प्रमाणात बस्तान केल्याने सोयाबीन शेंगा भरण्याआधी झाडे वाळू लागली. सोयाबीन झाडाला 50 ते 70 शेंगा असल्याने त्यातील 10 ते 15% शेंगा भरल्या असून त्याही हिरवट असल्याने झाडे सुकत असल्याने त्या शेंगामधील दाणे सुकून ज्वारीच्या दाण्याप्रमाणे होत आहे. त्यामुळे या करपा रोगाने सोयाबीन पिकात मोठ्या प्रमाणात घट होत आहे. तसेच जुलै ऑगस्ट या महिन्यात सततचा पाऊस असल्याने कापूस पिकांवर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. सततच्या पावसाने कपाशीच्या शेतात तणाने शेतकऱ्यांना नाकीनऊ आणले. निंदन खुरपणी करण्याकरिता मजूर न मिळणे अशाच त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी विविध प्रकारचे तणनाशके कपाशीवर फवारणी करून तणाचा नायनाट केला. पण तणाने व तणनाशकाने कपाशीची वाढ खुंटली. उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट झाल्याने या परिसरात सोयाबीन पिकांवर करपा रोगाचे आक्रमण आणि कपाशी पिकावर होत असलेल्या घटमुळे शेतकरी हतबल झाला असून याकडे शासनाने लक्ष देऊन भरीव मदत करावी. राजू वाटाणे, SAHASIK NEWS 24, भिडी.